Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
5 महिन्याचा प्लॉट आहे आणि 11 कांडे. अतिविश्वासू शेतकरी, तर त्याप्रमाणे त्यांनी शेड्यूल अख्खं वापरलं, त्यामुळं आज हा बदल दिसतोय. नमस्कार मित्रांनो, मी रामा अग्रोटेकचा प्रतिनिधी दिलीप तावरे. तर आपलं योगेश्वरी एंटरप्राइजेस सांगवी गावात आहे. तर विडणीमध्ये आपण एक आमचे गाडी गुरुजी म्हणून आहेत, तर त्यांना आपण एक ट्रीटमेंट दिलं होतं ऊसाला. 86032चा ऊस आहे, तर 5 महिन्याचा ऊस आहे हा. तर त्यांनी आपलं रामा अग्रोटेकची जैविकची खते सगळे वापरलेत, Nanoshakti, root magic, Biosamruddhi, root magic, Stemgrow, Ramagold, magic फ्लावरच्या फवारण्या. तर आपण काय करू, जाणून घेऊ त्यांच्याकडून की त्यांची ओळख करून घेऊ की त्यांनी कसं ऊसाचं नियोजन केलंय किंवा पूर्ण सगळं वापरलंय शेड्यूल, पण कसं वापरलंय, काय वापरलंय, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ थोडी. नमस्कार, तर थोडी आमच्या शेतकऱ्यांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी महादेव लक्ष्मण गाडे. तर ह्यांच्याकडून मी रामा ॲग्रोटेकचे जैविक ज्ञानशक्ती, समृद्धी, रूट मॅजिक आणि
रामागोल्ड, स्टीम ग्रो, मायक्रोटनची आपण फवारणी घेतल्या 2-3 ह्या प्लॉटसाठी, बरोबर ना?
हां, तीन फवारणी. हां, फवारणी घेतली. हां.
आणि खालून बायोसमृद्धी, रूट मॅजिक, ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, रामा गोल्ड, खालून मायक्रोटन 555 दिलं.
हां, दिलं दिलं, बरोबर आहे.
तर आपण ह्या ऊसाला पहिल्यापासून, पहिलं तुम्ही मागच्या याला काय करत होता, तुम्ही रासायनिक वापरत होता, बरोबर?
हो.
पण आता ह्या प्लॉटला आपण रासायनिक काहीच वापरलं नाही, सगळं organic केलंय ते, बरोबर ना?
नाही काय वापर, सगळं organic केलं. हां,
तर काय कसा रिझल्ट वाटतोय, काय रिझल्ट चांगला आहे?
रिझल्ट चांगला आहे की
तर आज असा प्लॉट आहे हा. तर कांड्यांची संख्या जवळपास 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 कांडे आहेत. 5 महिन्याचा प्लॉट आहे आणि 11 कांडे आहेत, फुटवे साईज बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी.
तर आपण आता पुढचं बी ट्रीटमेंट देणार आहे ह्याला अजून. आज आपण आणलंय ते पुढच्या पाण्यात आपण देणार आहे.
बर.
तर पुढं परत आपण एक 15 दिवसांनी काढू बाईट की बाबा काय त्याचा रिझल्ट बसलाय, काय त्याचा इफेक्ट काय जाणवलाय ते आपण बघू पुढं.
बर.
तर हे आमचे शेतकरी अतिविश्वासू शेतकरी, तर त्यांनी काय केलं, आपण सांगल तसा रामा अग्रोटेकचे शेड्यूल वापरलं, तर त्याप्रमाणे त्यांनी शेड्यूल अख्खं वापरलं, त्यामुळं आज हा बदल दिसतोय. आणि ते मनापासून वापरतात, सांगाल तसं करतात, तर त्याच्यामुळं हा रिझल्ट दिसतोय आज, बरोबर ना?
हां, बरोबर आहे.
तुम्ही बाकीचं काहीच करत नाही रासायनिक वगैरे.
काय नाही, रासायनिक कुठलंच काय टाकलं नाही.
म्हणजे कसं वाटतं बदल तुम्हाला ऊसात?
व बदल व्यवस्थित वाटतोय, छान आहे.
होय, म्हणजे होय. अगोदर तुम्ही रासायनिकवर वगैरे ऊस केला असेल, त्याच्यात आणि ह्याच्यात काय आहे ना?
केलं की ते तर ह्यात लांब फरक आहे.
आज तुम्ही शेजारचा प्लॉट बघा, कोणाची काळुकी एवढी नाही, पानाची रुंदी नाही, कुठला शेजारचा बघा प्लॉट, एवढी काळुकी कोणालाच नाही आज.
नाही नाही, काढत नाही.
रासायनिक वापरल्यावर कोणाला बघा ह्या तारखेचा ऊस.
या तारखेला नाही कोणालाच.
हा, तर अजून आपण या भरपूर काम करणार आहे. तुमचं गेल्या वर्षी होतं त्यापेक्षा ॲव्हरेज आपण वाढवून देणार आहे. आपल्या नियोजनाने केलंच पूर्ण त्यांनी शेड्यूल, तर तुम्ही तर करताच पूर्ण शेड्यूल केलं तर तुमचं ज्या जर वर्षी रासायनिकचं ॲव्हरेज निघतं त्यापेक्षा आपण 100% वाढवून काढणार आहे.
हो हो
आपण दुसरं बी तुमचे सगळे पाचीचे पाच एकराला तुम्ही Rama Agrotechचं सगळं वापरलं यांनी.
हो.
अरे वा, छान.
गेल्या वर्षीचा बी एक प्लॉट आहे, तो अजून गेला नाही ऊस, तो जायला जाता.